ही पैजा जिंके ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. हा मराठी भाषेचा महिमा सबंध विश्वाला कथन करणारे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी पक्षी ही सुस्वरे आळविती, एने सुखे रुचे एकांताचा वास नाही गुणदोष अंगायत. हा पर्यावरणाचा मंत्र आम्हाला 21व्या शतकामध्ये समजायला तयार नाही. तो 17व्या शतकाच्या प्रारंभीच ज्या संताला समजलाही आणि उमगलाही ते संतश्रेष्ठ तुकाराम महाराज. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, ही कीर्तनाची आणि ज्ञानाची सांगड घालणारे संतश्रेष्ठ नामदेव महाराज. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. मोट नाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी, सावता म्हणे केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा. हे शेतकऱ्याचं कर्मण्यवादी तत्वज्ञान कथन करणारे संतश्रेष्ठ सावता महाराज. जाती न पूछो साधु की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडा रहन दो म्यान. व्यक्तीची ओळख जन्मावरून, जातीवरून, धर्मावरून, पंथावरून न होता ती कर्मावरून व्हावी, हे कथन करणारे संतश्रेष्ठ महात्मा कबीर. सबंध विश्वाला महाकरुणेचा आणि महाशांतीचा संदेश देणारे तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध. या मराठमोळ्या मुलखातला हर एक जवान जर पेटून उभा राहिला तर संपूर्ण विश्वाला लाजविणारं स्वराज्य निर्माण करता येऊ शकतं. हा विश्वास मराठी मनामनात, मराठी मनगटात आणि मराठी मेंदूत स्थापन करणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. केवळ एक नव्हे तर दोन दोन छत्रपतींना घडविणाऱ्या लोकमाता, राजमाता, राष्ट्रमाता, शिवमाता, जिजामाता मासाहेब व ज्या महामानवानं आपल्या बुद्धीच्या सामर्थ्यावर आणि मनगटाच्या जोरावर हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ते राजाधिराज महाराजों के महाराज सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस सह्याद्रीचा जाणता राजा, महाराष्ट्राचा मान, हिंदुस्थानचा स्वाभिमान, विश्वाचा अभिमान राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज. हे स्वराज्य 9 वर्ष आपल्या तळ हातावरती जीवनापेक्षा अधिक जपणारे या मराठमोळ्या मुलखातले दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज. ज्या महामानवानं आपल्या बुद्धीतून आणि लेखणीतून या भारत देशाची घटना साकारली आणि ज्या घटनेवरती हा भारत देश आजपर्यंत जगला तगला ताठमानेनं उभा राहिला ते महामानव संविधान तज्ज्ञ घटनाकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून घाव गेले मला सांगून भीमराव, या शब्दात क्रांतीची व्याख्या करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.
शहीद भगतसिंह, चंद्रशेखर राजगुरू, अशफाक उल्ला खान, पुण्यश्लोक महामाता अहिल्यादेवी होळकर, पहिल्या मुस्लिम स्त्री शिक्षिका फातिमा बी शेख, संत गाडगेबाबा, संत तुकडोजी बाबा, संत चोखोबा, संत गोरोबा यासह ज्या ज्या महामानवांनी आणि महामातांनी हा भारत देश विकासाकडे नेण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले त्यांना प्रणाम करून मी संजय गायकवाड, ज्या महामानवानं या शिक्षणाची गंगा सर्वसामान्यांच्या गावोगावी, दारोदारी, घरोघरी नेऊन पोहोचविली ते आद्य समाजसुधारक क्रांतीसूर्य विश्ववंद्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्या माय माऊलीनं या भारत मातेच्या भूभागावरती पहिली स्त्री शिक्षिका, पहिली स्त्री अध्यापिका, पहिली स्त्री प्राध्यापिका, पहिली स्त्री आचार्या, पहिली स्त्री प्राचार्या इत्यादी विविध मानाची पदे भूषविली, त्या क्रांतिकारी पती पत्नीच्या जोडप्याला अर्थातच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला, नेतृत्वाला, दातृत्वाला, वक्तृत्वाला आणि कर्तृत्वाला मी संजय गायकवाड समोर उपस्थित सर्वच नागरिकांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरात मानाचा मुजरा करतोय. फुले जयंतीच्या निमित्तानं आद्य समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्या कार्यावर बोलत असताना मंचावरती उपस्थित महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीचे कार्याध्यक्ष माननीय श्री कैलासजी खराते, संत सावता मंदिर संस्थानचे अध्यक्ष माननीय श्री बबननाना क्षीरसागर, सरपंच श्रीमती नलूबाई साहेबराव तायडे, उपसरपंच माननीय श्री डॉक्टर मनोहरजी गोरे, जिल्हा परिषदेचे सन्माननीय उपाध्यक्ष माननीय श्री केशवराव पाटील तायडे, पंचायत समिती सिल्लोडचे सन्माननीय सभापती माननीय श्री ज्ञानेश्वर पाटील तायडे, विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन सौ सुमनबाई नारायण जाधव, पती नारायण पेंटर जाधव, विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन युनुसजी पटेल, आपल्या जिल्हा मजूर फेडरेशनचे सन्माननीय अध्यक्ष दादारावजी वानखेडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय श्री सुनील शेठ पाटणी, ग्रामपंचायत सदस्य अण्णाभाऊ पांडेव, अब्दुल रहीम शेख, खलीक पटेल, जयवंता सांडू गोरे, विजयजी गोरे, राजेंद्रजी वानखेडे, आबाराव पाटील तायडे, बाळूमामा गोरे, त्याचबरोबर माजी चेअरमन राजू शेठ पाटणी, माझ्यासोबत आलेले आमचे मित्र हरिभक्त परायण डॉक्टर विलासजी तायडे, ज्ञान विकास विद्यालय भराडी येथील मुख्याध्यापक रायभानजी जाधव आणि समोर उपस्थित माता भगिनींनो आणि बांधवांनो, काही वेळ मी तुमच्याशी संवाद साधणार आहे.
मी जेव्हा येथे आलोय तेव्हा मी बघितलंय, मला एक वेगळ्या पद्धतीचा नजारा या ठिकाणी लक्षात आला. मी सुरुवातीला गेलो महात्मा फुलेंना वंदन करण्यासाठी, नंतर गेलोय छत्रपती शिवरायांच्या टोलेजंग स्मारकाकडे आणि नंतर गेलोय बाबासाहेबांना मुजरा करण्यासाठी. मी अनेक ठिकाणी जातो, शाळा महाविद्यालयामध्ये, गाव वाडी तांडा वस्तीमध्ये जातो, पण अंधारी हे एकमेव पहिलं गाव आहे की ज्या ठिकाणी कार्यक्रमाच्या अगोदर मला तीन तीन महामानवांना मुजरा करण्याची संधी मिळाली. आणि मी चालत असताना, जात असताना मला यांनी शब्द दिला. तो शब्द असा आहे की पुढच्या वर्षी खरातेजी तुम्ही अध्यक्ष आहात, महात्मा फुले स्मारक समितीचे अध्यक्ष आहात, तुम्ही शब्द दिला आणि तुमच्याकडून मी तो वधवून घेतोय की पुढच्या वर्षीचा 11 एप्रिल 2025च्या अगोदर काय होईल? नाही, जरा जोरात सांगा, माईक घेऊन सांगायला लावतो यांना.
पुतळ्याची निर्मिती होईल. पुतळ्याची निर्मिती होईल म्हणून.
पुतळ्याची निर्मिती होईल. म्हणजे माझ्या पाहण्यात हा जर पुतळा या ठिकाणी उभा राहिला, क्रांती सूर्याचा आणि क्रांती ज्योतीचा पुतळा जर येथे उभा राहिला तर अंधारी हे आपल्या तालुक्यातलं नव्हे तर सबंध छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं एकमेव गाव असेल की जेथे तीन तीन महामानवांचे पुतळे आहेत. गोरेजी, तुम्ही प्रास्ताविक केलं, प्रास्ताविकामध्ये तुम्ही म्हणालात कशाच्या तालावर आणि कशाच्या नादावर? डीजेच्या तालावर आणि बँडच्या नादावरती आम्ही फुले जयंती साजरी करत नाही, तर कशी साजरी करतोय? व्याख्यानाच्या नादावर आणि पुस्तकं वाचून आपण या ठिकाणी ही जयंती साजरी करतो. This is the need of hour, this is the need of hour. ही काळाची गरज आहे. मी ज्या ज्या महामानवांना मुजरा केला, आता मी तुम्हाला विचारतो, अनेक महामानवांना मी मुजरा केला. संत ज्ञानेश्वर महाराज लग्न झालेलं नाही, प्रत्येकाने आता डोक्यामध्ये घ्या फक्त. संत तुकाराम महाराज, पत्नींचं नाव काहींना सांगता येईल, काहींना सांगता येणार नाही. संत सावता महाराज, संत नामदेव महाराज, पत्नीचं नाव. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, हे सांगता येईल जरा बरं. शिवाजी महाराज, संभाजी महाराज, येतात का नावं सांगता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, काहींना येईल ना, काहींचा अभ्यास माझ्यापेक्षा जास्त असू शकतो अतुलजी.
भगतसिंह, चंद्रशेखर, राजगुरू, अशफाकुल्ला खान सांगता येईल का? ताबडतोब सांगता येणार नाही. पण या महाराष्ट्राच्या प्राथमिक शाळेपासून माध्यमिक शाळेपर्यंत, माध्यमिक शाळेपासून ज्युनियर कॉलेजपर्यंत, ज्युनियर कॉलेजपासून सिनियर कॉलेजपर्यंत, सिनियर कॉलेजपासून विद्यापीठापर्यंत तमाम विद्यार्थ्यांना एकच जर प्रश्न विचारला, महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या पत्नीचं नाव काय, एका सुरात उत्तर येईल, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले. ही जोडगोळी आहे, जोडगोळी वेगळी करता येणार नाही. वेगळं करायचा कोणी प्रयत्न करू नये. सिकंदर आया भारत में, सिकंदर को एक फकीर मिला. उस फकीर के पास अतुल जी एक चीज थी. सिकंदर ने पूछा कि वह चीज क्या है? उसने बताने से मना कर दिया, मैं नहीं बताऊंगा, नहीं बताऊंगा मैं. वो बोला, मैं सिकंदर हूं, पूरी दुनिया मेरी मुट्ठी में है, बताओ. वो बोला, बहुत कीमती है, तुम्हारे पास जो भी है उससे भी बहुत कीमती है. सिकंदर हैरान हो गया, परेशान हो गया, अरे जगत जेता सिकंदर, लेकिन मेरे पास जो नहीं है वह उस फकीर के पास ऐसी कौन सी चीज है? तो जिद्दीला पेटला, फकीर सांगायला तयार नाही. फकीर म्हणाला, तुम्हारी पूरी संपत्ति एक तराजू में डाल दो और मेरी एक चीज एक तराजू में डाल दो, ज्यादा वजन जो आएगा वह मेरे एक चीज का आएगा. हैरान हो गया, परेशान हो गया, तराजू लाया गया. सिकंदर की पूरी मालमत्ता, पूरी संपत्ति, बड़ा तराजू था, अपने अंधारी के व्यापारी का तराजू नहीं था वह, बड़ा तराजू लाया था, डाल दे. और वह एक छोटी सी चीज फकीर ने दूसरे एक पालड़े में डाल दी. और चमत्कार, फकीर का पालड़ा, फकीर का तराजू नीचे गया, उसका वजन ज्यादा हो गया. बहुत हैरान हुआ सिकंदर. फिर फकीर ने क्या किया, बाजू में कुछ मिट्टी पड़ी हुई थी, मिट्टी ले ली और उस चीज के ऊपर डाली और फिर से चमत्कार, सिकंदर का पालड़ा नीचे आ गया, ये पालड़ा हल्का हो गया. सिकंदर बोला, उलझन में ही ओ उलझन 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 में ही डालते चले जा रहे हो, बताओ माजरा क्या है, ये क्या है? तो फकीर ने जवाब दिया, ये आग है, आग, आग. इस आग के ऊपर जब मिट्टी पड़ी हुई रहती है तो पूरी दुनिया का वजन, पूरी दुनिया का कीमत उसके ऊपर कुछ भी नहीं रहता है, कुछ भी नहीं रहता है. समाजाच्या डोळ्यावरती राहिलेलं अंधश्रद्धेचं बुरसट समाजाच्या डोळ्यावर असलेलं अज्ञानाचं, अशिक्षिताचं पुरसट म्हणजे ती माती दूर करण्याचं काम जर कोणत्या दाम्पत्यानं केलेलं आहे तर ते आहे महात्माफुले आणि सावित्रीबाई ज्योतिराव फुले. तो मैं हर स्कूल में, कॉलेज में जाता रहता और बच्चों को पूछता हूं, शिक्षा लो, शिक्षा लो, शिक्षा लो. तन्वी, तूच ना? तन्वी पुढे आली आणि तन्वीनं भाषण केलं. तन्वी या ठिकाणी व्यक्त झाली. मला प्रसंग आठवतो, आता जसे लोक या ठिकाणी जमलेत ना, तसं अण्णा पहिली परीक्षा घेण्यात आली. पहिली परीक्षा काय घेण्यात आली? मुलींची पहिली परीक्षा घेण्यात आली. 3000 लोक जमलेत पुण्याच्या विश्रामबागेमध्ये. अतुल सर, 3000 लोक जमलेत पाहण्यासाठी आणि एका मुलीचा पहिला नंबर आला. आणि त्या पहिला नंबर येणाऱ्या मुलीचा कलेक्टर आणि कलेक्टरच्या बायकोच्या हस्ते सत्कार करण्यात आला. एक मोठा बक्सा त्यांना देण्यात आला. त्यावेळेला ती मुलगी काय म्हणाली तन्वी? ती मुलगी असं म्हणाली, "Honourable sir, honourable madam, don't give us prizes, give us a book library." ती म्हणाली, आम्हाला बक्षीस देऊ नका, आम्हाला पुस्तकांचं वाचनालय द्या, पुस्तकांचं वाचनालय द्या. आणि म्हणून मी महात्मा ज्योतिबा फुले जयंती महोत्सव समितीचं या ठिकाणी कौतुक करतोय की तुम्ही सुद्धा जे बक्षीस देणार आहात ते पुस्तकांच्या रूपात देणार आहात, पुस्तकांच्या रूपात देणार आहात. जो शिकला, जो मोठा झाला, डॉक्टर साहेब, दादाराव भाऊ काय विचार करू राहिले? असं मला वाटलं माझ्यानंतर बोलायचं काय? नाही ना? बर बर बर. नाही, जरा मला वाटलं ध्यान मनन वगैरे करू राहिले की काय. क्या बात है, बहुत बढिया, धन्यवाद. मी जेथे जेथे जातो तेथे तेथे सांगतोय की ही जी महामानव झालीत ना, जी मोठी झालीत ना, त्यांनी मागं वळून पाहिलं आणि चमत्कार झाला. त्यांनी विचार केला आणि चमत्कार झाला. शहाजी राजांनी विचार केला, अरे हम क्यों हमारा खुद का राज निर्माण नहीं कर सकते? जिजाऊंनी विचार केला, मारणार आपण, मरणार आपण, पण जिंकतो तो शहा, जिंकतो तो बादशाह, आपण का जिंकू शकत नाही? शिवरायांनी विचार केला, निजामशाह स्थापन करतो ती निजामशाही, आदिलशाह स्थापन करतो ती आदिलशाही, कुतुबशाह स्थापन करतो ती कुतुबशाही, पण सर्वसामान्य जनतेचं स्व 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 स्वराज्य का निर्माण होत नाही? आणि म्हणून राज्य निर्माण केलं आणि नाव दिलं स्वराज्य, स्वराज्य. डॉक्टर बाबासाहेबांना प्रश्न पडला, अरे माणसासारखा माणूस असून मला वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागतं, असं का? महात्मा ज्योतिराव फुल्यांना प्रश्न पडला, अरे एवढा सधन, सधन माळी असून सुद्धा मला ब्राह्मण मित्राच्या लग्नाच्या वरातीतून हाकलून दिलं जातं, असं का? ज्यांना प्रश्न पडला त्यांनी चिंतन केलं आणि चिंतनातून उत्तर निर्माण झालं. म्हणून मी जेथे जेथे जातो तेथे तेथे विद्यार्थ्यांना सांगतो, आपल्याला प्रश्न पडले पाहिजेत, प्रश्न पडले पाहिजेत, प्रश्न पडले पाहिजेत. असाच एका ठिकाणी गेलो, मुलं होते, एक मुलगा म्हणे, सर मला प्रश्न पडला. काय म्हटलं ताई तो? मला प्रश्न पडला. आता त्याला काय प्रश्न पडला? हा मला प्रश्न पडला, पण तो म्हणे मला प्रश्न पडला. म्हटलं काय? म्हणे शहाजीराजांचं आणि जिजाऊंचं लग्न कधी झालं? म्हटलं 1605 मध्ये झालं. म्हणजे वय काय होतं? म्हटलं वय त्यांचं शहाजीराजांचं 11 होतं आणि जिजाऊ साहेबांचं काय 7 वर्षांचं वय होतं. म्हणजे शिवाजी महाराजांचं आणि सईबाईचं म्हटलं 1840ला. म्हणजे वय काय होतं? म्हटलं 10 वर्ष शिवाजीराजांचं, 7 वर्ष सईबाईंचं. म्हणजे महात्मा फुले आणि सावित्रीमाईंचं लग्न कधी झालं? त्याला म्हटलं काय भाट काय मी सगळं रेकॉर्ड, पण मला माहीत होतं 1840ला झालं. 13 वर्ष वय होतं महात्मा फुलेंचं आणि 8 सावित्रीमाईंचं होतं. आणि नंतर विचारलं बाबासाहेबांचं आणि रमाईचं लग्न कधी झालं? थोडंसं डोकं खाजवावं लागलं. म्हटलं 1906ला झालं. म्हणे 1906, म्हणजे वय काय होतं? म्हटलं साधारणतः मला वाटतं 15 आणि 11 असं वय होतं. म्हटलं. म्हणे सर, म्हटलं काय? म्हणे सर सगळ्यांचे लग्न बालपणी झाले ना? म्हटलं हो बालपणी झाले. म्हणे सगळं करायला पाहिजे होतं म्हणे, पण एकच नव्हतं करायला पाहिजे म्हणे सरकारनं. म्हटलं काय? म्हणे बालविवाहाची पद्धत बंद नव्हती करायला पाहिजे म्हणे. म्हटलं का बरं? नाही म्हणे लहानपणीच लग्न केलं असतं म्हणे. म्हटलं लहानपणी लग्न करून काय केलं असतं? नाही म्हणे जोडी जोडीने शाळेत गेलो असतो म्हणे. प्रश्न पडला पाहिजे तुमच्या आमच्या विचारांचा. जो प्रश्न पडला शिवरायांना, जो प्रश्न पडला महात्मा फुलेंना, जो प्रश्न पडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, प्रश्न पडला पाहिजे. माझ्या हातातला ध्वनिक्षेपक ज्या कंपनीत तयार झाला त्या कंपनीच्या मालकानं त्याची किंमत ठरवली. हा पोडियम ज्या सुतारानं ज्या कंपनीनं तयार केला त्या कंपनीनं याची किंमत ठरवली. तुमच्या आमच्या अंगातला पोशाख, त्याच्यासाठी लागणारा कापड कुणी किंमत ठरवली भाऊ? कारखान्यावाल्यांनी किंमत ठरवली मित्र. अगदी झटकेपट उत्तर आहे. कुणी किंमत ठरवली? कारखान्यावाल्यांनी. आणि याच कापडासाठी लागणारा कच्चा माल कुणी तयार केला? शेतकऱ्यानं तयार केला, शेतकऱ्यानं.
याच कापडासाठी लागणारा कच्चा माल जो माझ्या शेतकरी बापानं तयार केला त्याला त्याची किंमत ठरवता आली नाही. का ठरवता येत नाही किंमत, हा प्रश्न तुम्हाला आम्हाला पडला पाहिजे. कारण शेतकऱ्यामध्ये ताकद आहे, क्षमता आहे. शेतकरी सुखी तर जग सुखी. शेतकरी म्हणजे जगाचा कणा. जेव्हा हंटर कमिशन पुढे गेलेत महात्मा फुले, तेव्हा शेतकऱ्याच्या वेशात गेले होते. स्वाभिमानानं शेतकऱ्याच्या वेशात ते गेलेले होते. आणि म्हणून शेतकरी किसान रात्री 2 वाजता जातो पाणी भरायला कामाला. म्हणजे शेतकरी कोण? तो हम है अपने आप, हर परिस्थिती के बाप, हर परिस्थिती के बाप. हा बाप शेतकरी आहे आणि तो आज आत्महत्या करतो आहे. वेगवेगळ्या युक्त्या क्लुप्त्या करून शासन सरकार कोणाचंही येऊ द्या, महायुती येऊ द्या की महाविकास आघाडी येऊ द्या, किमान आधारभूत किंमत ठरवायला पाहिजे. किमान आधारभूत किंमत तोपर्यंत नाही, तोपर्यंत नाही. सर्वात मोठं काम ज्योतिबांनी काय केलं तर सावित्रींना शिकवलं. सावित्रीबाईंचा जन्म कधी झाला रे? सावित्रीबाईंचा जन्म कधी झाला? तुझं तिसरीकडेच लक्ष आहे म्हणून विचारलं. तुम्ही एवढ्या गठाड्यातून सांगा बरं. 3 जानेवारी. मी मास्तर आहे, मी अधूनमधून प्रश्न विचारत राहतो म्हणून विचारतो. हे मुलींपैकी सांगा बरं. आता मला वाटतं पहिलंच व्याख्यान आहे का अतुल गुरुजी? मंदिर आपलं झालं होतं आहे ना? हा, आपलं झालं होतं. हे धन आहे, हे धन आहे आपलं. आता थोडं विषयांतर होईल पण तुम्हाला मी सांगतोय. प्रगती पुस्तक आपलं आहे, आपलं, आणि लिहिणारे हे आहे. आपण खूप यशस्वी झालो आणि पोरं जर अपयशी ठरली तर आपला रिझल्ट काय येणार? झिरो येणार आहे. म्हणून हे धन आहे आपलं, हे धन, हे महत्वाचं धन आहे. महात्मा फुले काय म्हणतात, सावित्रीबाई काय म्हणतात? विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनावनी, त्याचा साठा जयापासी त्यासी ज्ञानी मानती जन. मी तर जेव्हा पाहतो ना या दोघांना तेव्हा मला एका संताची आठवण होते आणि ते संत आहेत जगद्गुरु तुकाराम महाराज. जगद्गुरु तुकाराम महाराज, किती साम्य आहे बघा. जगद्गुरु काय म्हणतात? आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, शब्दांची शस्त्रे यत्ने करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्दची गौरव पूजा करू. म्हणजे word is the powerful weapon. Word that is knowledge, knowledge that is education, education has the capacity to change the world. It has the potential to change our luck, destiny, future, everything. ती क्षमता आहे. आणि महात्मा फुले काय म्हणतात?
विद्येविना काय गेलं रे पोरांनो? विद्येविना मती गेली, मतीविना, जरा जोरात सांगा, नीतीविना गड, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ सारे एका अविद्येने केले. काय साम्य आहे, काय साम्य आहे. म्हणजे एका शब्दात जर मला जर विचारलं की ज्योतिराव कसे, ज्योतिराव कसे, ज्योती कैसा तुका जैसा, ज्योती कैसा तुका जैसा, म्हणजे ज्योतिराव कसे तर तुकारामांप्रमाणे ते आहे, तुकारामाप्रमाणे. एक प्रसंग सांगतो तुम्हाला. पंढरपूरला एकादशीला अख्खा वारकरी संप्रदाय जातो. महात्माफुले कधी गेले नाहीत, पण एकदा ठरवलं त्यांनी जायचं. मग चालले वारकरी. ज्ञानेश्वर माऊली तुकारामांचा गजर करत चाललेले आहेत. ज्ञानेश्वरांचा आणि तुकारामांचा गजर चाललाय चाललाय चाललाय. महात्माफुले चाललेत. नंतर महात्मा फुलेंनी पाहिलं बाजूला एक व्यक्ती पाण्याने विव्हळतो आहे, त्याला पाणी प्यायला मिळत नाही. महात्माफुले त्याच्याजवळ जातात, त्याला विचारतात काय हवंय? तर तो म्हणतो पाणी पाणी. महात्माफुले शेजारी त्यांचा एक कोल्हे नावाचा कार्यकर्ता असतो. ते कोल्हे नावाच्या कार्यकर्त्याला घेतात, शेजारच्या विहिरीवर जातात, इकडे तिकडे पाहतात, पाणी घेण्यासाठी काही नसतं काका, फेटा असतो कोल्हे कार्यकर्त्याच्या डोक्यावर, तो फेटा त्या पाण्यात डुबवतात, तो फेटा त्या पाण्यानं भरतो. तसाच तो कोल्हे नावाचा कार्यकर्ता येतो आणि त्या वारकऱ्याला पाणी पाजतो. तो वारकरी पाणी पिऊन तृप्त होतो. आणि मग महात्माफुले त्याला म्हणतात, जा बाबा जा, आता पंढरपूरला जा, विठ्ठलाचं दर्शन घे. तर तो वारकरी म्हणतो, मला विठ्ठलाचं दर्शन झालं. फुले म्हणतात की तुला अजून पंढरपूरला जायचं आहे. तर वारकरी म्हणतो, हेच माझं पंढरपूर आणि हाच माझा विठ्ठल, हाच माझा विठ्ठल. जगले ते तुकाराम महाराजांचं म्हणणं जगले. तुकाराम महाराज काय म्हणतात, एक त्यांची व्याख्या आहे कशाच्या संदर्भात की साधू कसा असावा, साधू कोण आहे, त्या साधूविषयी त्यांची एक व्याख्या आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरी जो हृदयी, दया करणे जे पुत्राशी तेची दासा आणि दासी. तुका म्हणे सांगू किती, तोची भगवंताची मूर्ती, तोची भगवंताची मूर्ती, तोची भगवंताची मूर्ती. हा तुकाराम महाराजांचा प्रभाव या दोघांवरतीही अवीट असा प्रभाव राहिलेला आहे.